नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. प्रथम तर तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर बघा, इथे मी नारळापासून कुठला पदार्थ बनवते आणि तो कसा बनवते हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर बघा, इथे मी एक ओला नारळ घेतलेला आहे आणि त्या नारळाची जी बाहेरील साल असते ती मी इथे सर्व काढून घेत आहे. साल काढताना थोडी काळजी घेऊनच साल काढायची आहे, हाताला लागण्याची शक्यता असते, साल फार कडक असते म्हणून थोडीशी काळजीने आणि व्यवस्थित अशी साल काढून घ्या. त्यानंतर नारळ साल काढून झाल्यानंतर स्वच्छ धुवून आणि कोरडा करून घ्यायचा आहे आणि नारळाचे असे छोटे छोटे आपल्याला काप करून घ्यायचे आहे. बघा, इथे सर्व मी असे काप करून घेत आहे. हे बघा, अशा पद्धतीने सर्व आपले काप तयार करून झालेले आहे. त्यानंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन हे वाटून घ्यायचे. तर वाटताना यामध्ये आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे, गरम पाण्याचाच वापर करा. आणि हे बघा, असं या पद्धतीने आपल्याला बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर एका बाऊलमध्ये आपल्याला एक स्वच्छ रुमाल असा पसरवून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये सर्व वाटण आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे सर्व असं व्यवस्थित पकडून आणि असं दाबून दाबून सर्व त्यातलं ते काढून घ्यायचं आहे. म्हणजे तुम्हाला समजलंच असेल की मी इथे कुठला पदार्थ बनवते. तर मी इथे बनवते नारळाचं दूध आणि ह्या दुधाचे खूप सारे उपयोग आहेत. म्हणजे जर आपल्याला तर हे इथे दोन प्रकारचं दूध निघतं. तर बघा, इथे मी घट्ट दूध निघतं हे फर्स्ट प्रोसेसचं, सेकंड प्रोसेसचं थोडं पातळ निघतं. तर ह्या घट्ट दुधाचा वापर आपण गोड पदार्थांमध्ये करू शकतो, जसं की नारळी भातामध्ये उपयोग होऊ शकतो, तांदळाच्या खिरीमध्ये उपयोग होऊ शकतो. आणि जी सेकंड प्रोसेस आता मी करू राहिले, परत पुन्हा गरम पाणी टाकूनच करायची आहे. आणि जे दुसऱ्या वेळेस काढलेलं जे दूध असतं, तर बघा ते दूध जे आहे ते आपल्याला भाज्यांमध्ये वापरायचं आहे. जसं की आता आमच्याकडे भोगीच्या भाजीमध्ये नारळाचं दूध वापरतात. तर अशा पद्धतीने ह्या म्हणजे काही भाज्यांमध्ये वगैरे आपण पनीरच्या भाजीमध्ये वापरू शकतो. तर काही भाज्यांमध्ये आपल्याला हे दुधाचं वापर करता येतो आणि काही भाज्यांमध्ये गोड पदार्थ स्वीट्समध्ये आपण याचा वापर करू शकतो. तर बघा, या पद्धतीने सर्व असं मी पिळून पिळून पुन्हा एकदा हे दूध काढून घेतले. तर तुम्ही इथे हे 3 वेळा प्रोसेस करू शकता, पण मी इथे 2च वेळा केलेलं आहे. बघा, तर या पद्धतीने असं सर्व काढून घ्यायचं आणि जो हा मधला जो नारळाचा चोथा निघतो तो आपण हा भाज्यांमध्येही वापरू शकतो. बघा, हा आपल्याला म्हणजे सुकवून ठेवला तरी चालतो किंवा असाही आपण एखाद्या मसाल्याच्या भाजीमध्ये वापरू शकतो. आणि हे बघा, हे जे घट्ट दूध निघलं आहे हे गोड पदार्थांमध्ये वापरता येते आणि जे हे पातळ दूध निघलं आहे सेकंड नंबरचं तर हे आपल्याला भाज्यांमध्ये वापरता येते. तर बघा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.